नमस्कार माऊली भक्तांनो, जय गजानन. आज आपण एका माऊली भक्ताला आलेला खूप छान असा अनुभव ऐकणार आहोत. तो अनुभव ऐकण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माऊली भक्तांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास, अनुभव आवडल्यास लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकने हा व्हिडिओ आपल्या सर्व माऊली भक्तांपर्यंत पोहोचू शकतो, म्हणून लाईक करा आणि शेअर करा. जय गजानन. गण गण गणात बोते माझे गजानन बाबा. जय गजानन. शेगावपासून साधारण 100 किलोमीटर अंतरावर बुलढाणा जिल्ह्यातील एक अंत्री देशमुख नावाचं लहान खेडं आहे. तेच माझं गाव. पांडुरंग गिरी हे माझं नाव. आज शेगावचं नाव श्री गजानन महाराजांमुळे सर्वत्र प्रसिद्ध आहे. आज महाराजांच्या भक्तामध्ये महाराजांची ओळख गजानन महाराज या नावाने मोठ्या प्रमाणात आहे आणि अर्थातच ते स्वाभाविकही आहे, कारण मुळात शेगावचे संस्थानच गजानन महाराज संस्थान आहे. पण हे जरी खरं असलं तरी गजानन माऊली, माऊली गजानन असाही उल्लेख केला जातो. मात्र आम्ही गावकरी जेव्हा शेगावला जातो तेव्हा आम्ही गजानन बाबाच्या दर्शनाला जातो. आजूबाजूच्या खेड्यामधून, गावामधून लहान सहान, छोटा मोठा, श्रीमंत गरीब श्रद्धेने शेगावला जाऊन गजानन बाबाचं दर्शन घेतो आणि त्या दर्शनाने समाधान पावतो. बंकटलालाने अगदी सुरुवातीच्या काळात जेव्हा बाबाच्या हातावर नाणं ठेवलं तेव्हा गजानन बाबांनी त्याला बोध केला, अरे हे नाणे तुमचे व्यवहारी, मला ना त्याची जरुरी, भावभक्तीच्या नाण्यावरी संतुष्ट मी राहत असे. गजानन विजय पोथीत मी जेव्हा ही ओळ वाचतो तेव्हा मला माझ्या आयुष्यात लहानपणी घडलेला एक प्रसंग आठवतो. एकदा माझ्याच चुकीने व्यवहारी नाणे माझ्या पोटात गेले आणि हाती उरले भावभक्तीचे नाणे. त्याविषयीची ही कथा आहे. साधारण इसवी सन 2003-4ची ही घटना आहे. म्हणजे मी 8-9 वर्षाचा असतानाची गोष्ट. आमच्या लहानपणी आमची आर्थिक परिस्थिती अगदी हलाखीची नसली तरी साधारण गरिबाचीच म्हणावी लागेल अशीच होती. मी नुकतीच सायकल चालविणं शकलो. तेव्हा आजच्यासारख्या घरोघरी सायकली नव्हत्या. सायकलच्या दुकानात किराया देऊन चालवण्यापुरती सायकल 1 रुपया 1 तासासाठी या पद्धतीने मिळत असे. वडील त्यासाठी आठवड्यात एकदा 1 रुपया खर्च करू शकत होते. तो रविवार असावा. वडिलांच्या मागे हट्ट धरून 1 रुपया मिळविला.
त्यांनी ते त्या काळातील 1 रुपयाचं वजनदार नाणं माझ्या हातावर ठेवलं. चड्डीचा खिसा फाटका असल्यामुळे मी हातात घट्ट धरून गावातील आकाश सायकल स्टोअर गाठलं. पण सर्व लहान सायकल कुणी कुणी घेऊन गेले होते. 1 तास म्हटलं तरी 5-7 मिनिटे उशीर व्हायचा. सायकल नाही म्हटल्यावर मन जरा खट्ट झालं. तेवढ्याच दुकानासमोरून एक मुलगा सायकल चालवीत पुढे गेला. दुकानदाराने त्याच्याकडे बोट दाखवून मला म्हटलं, याची वेळ पूर्ण झाली आहे, तो येईलच इतक्यात. ते ऐकून मी आणि माझ्यासोबत असलेला माझा मित्र धनंजय देशमुख आम्ही त्या मुलाच्या मागे धावू लागलो. मला काय बुद्धी झाली तर मी हातातील नाणं पडू नये म्हणून तोंडात धरलं. पण धावता धावता वेंधळेपणा होऊन नाणं माझ्याकडून गिळल्या गेलं. घशात क्षणभर अडकून लगेच खाली सरकलं आणि दुसऱ्या क्षणात मला परिस्थितीतील गांभीर्याची जाणीव झाली. माझ्या आनंदावर विरजण पडलं होतं. सायकल चालविण्याचा आनंद तर दूरच, आता पुढे काय हा प्रश्न समोर उभा झाला. वडिलांचा स्वभाव रागीट, त्यामुळे त्यांना सांगावं की नाही हे भीती, पण सांगणं तर आवश्यक अशी परिस्थिती. वडिलांना हे सगळं समजता त्यांनी मेहकरला धाव घेतली आणि डॉक्टर उमाळकर यांच्याकडे मला घेऊन गेले. त्यांनी बुलढाणा येथील डॉक्टरांकडे मला न्यायचं असा सल्ला दिला. आम्ही बुलढाण्यात पोहोचलो. तेथील डॉक्टरांनी तपासलं, एक्सरे काढून रुपया अडकल्याची खात्री केली आणि 10-12 दिवसाचं औषध देऊ केलं. बहुधा ते पोट साफ करणारं औषध असावं. 10-12 दिवसात याचा फायदा झाला तर ठीक, अन्यथा ऑपरेशन करून ते नाणं काढावं लागेल असा सल्ला दिला. वडिलांनी लक्षपूर्वक ती बाटली क्रमश माझ्या पोटात रिकामी केली. आई वडिलांना मुलांसाठी काय काय करावं लागतं याची जाणीव आता होती. तो पूर्ण काळ वडील शौचावाटे नाणं जातं की नाही याकडे लक्ष ठेवून होते. औषध संपलं, 12 दिवस उलटून गेले, पण नाणं पोटातच राहिलं. 2-4 दिवस वर उलटून गेले, पण फाटक्या खिशाची चड्डी घालणारा मी, वडिलाच्या खिशात ऑपरेशनसाठी पैसा यावा कुठून? 1 रुपयाचं नाणं काढण्यासाठी काही हजार रुपये खर्च करण्याचा तो व्यवहार होता. व्यापारी दृष्टीने तोट्याचा असलेला तो सौदा मायेच्या दृष्टीने पाहता लाख मोलाचा जीव वाचवणारा होता. पण तरीही पैसा जवळ नाही ही वस्तुस्थिती होतीच. सगळे चिंताग्रस्त झाले. लहान गावात अशा गोष्टीची फार झपाट्याने चर्चा होते. वडिलांच्या मित्रमंडळात तोच आता चर्चेचा विषय झाला होता. गजानन बाबा हा त्या सर्वांचाच आस्थेचा विषय होता. मला आठवतं, वडिलांचा एक 6 जणांचा ग्रुप होता.
सर्वाचीच गजानन बाबांवर निष्ठा, सगळ्यांची शेगावला जाण्याची इच्छा, पण पैसा हा सगळ्यांसाठीच अडचणीचा प्रश्न होता. पण म्हणतात ना, इच्छा तिथे मार्ग. त्या सहा मित्रांनी एक योजना आखली. त्यानुसार ते दर महिन्याला प्रत्येक 30 रुपये एकत्र करायचे. त्यातून कुणीतरी एकाला शेगावला जाण्याची संधी मिळायची. अर्थातच एका वर्षात एकेकाच्या 2 शेगावच्या वाऱ्या व्हायच्या. माझ्या पोटातील नाणं हलण्याची काही चिन्ह दिसेना. तेव्हा सहा मित्रांनी ही गोष्ट गजानन बाबाच्या कानावर घालून त्यांचा प्रसाद मला प्रार्थनापूर्वक खाऊ घालावा असा निर्णय घेतला. त्या महिन्यात वडिलांचे मित्र दिगंबर शामराव देशमुख हे शेगावला जाणार होते. देशमुख काका शेगावला रवाना झाले आणि वडील घरी बाबाच्या फोटोसमोर बसले. ते आर्ततेने गजानन बाबाला हाक मारू लागले. एका मुलाच्या काळजीने त्याच्या वडिलांनी गजानन बाबाला केलेली ती विनवणी होती. संध्याकाळ झाली आणि देशमुख काका शेगावून प्रसाद घेऊन परतले. वडिलांनी मला आवाज दिला, पांडुरंग इकडे ये, गजानन बाबाला हात जोड आणि हा प्रसाद खा. खेळण्या बागडण्याचं माझं ते वय होतं. ऑपरेशनची धास्ती माझ्या मनातच होती. मी प्रसाद हाती घेऊन भीतीयुक्त मनानं गजानन बाबाकडे पाहिलं आणि प्रसाद खाऊन तिथून बाजूला झालो. थोडा वेळ मध्ये गेला. माझं पोट दुखू लागलं. मी रडतच वडिलाकडे गेलो. आतापर्यंत निदान पोट दुखत तरी नव्हतं. आता त्यांचा चेहरा उतरला. ते स्वाभाविकच होतं, कारण पोटदुखी वाढली तर ऑपरेशन लगेच करणं क्रमप्राप्तच होतं. वडिलांना भीती होती, तसंच झालं. माझं पोट अजून तीव्रतेने दुखायला लागलं. मी वडिलांजवळ संडासला जाण्याची इच्छा व्यक्त केली. त्या दिवशी मला स्पष्ट जाणवलं की काहीतरी शरीरातून बाहेर पडले. ती काही मिनिटं माझ्यासाठी प्रचंड त्रासाची ठरली, पण नाणं बाहेर पडल्याची जाणीव झाली आणि बटन बंद करावं तसं पोटदुखी थांबली. पोटदुखी थांबली आणि माझा चेहरा निवळला. चेहऱ्यावर हास्य फुललं. ते पाहून घरातील सर्व लोकांसह बाबांच्या मित्रांनी एक जल्लोष केला. गजानन बाबाचा विजय केला. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. गण गण गणात बोते.